तर जसं तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितला, आम्ही घरचं पाणी वगैरे सर्व भरून तसेच निघालो विहिरीवरती पोहण्यासाठी. बॅकफ्लिप मारून मी पोहण्यास सुरुवात केली आणि तसेच मग माझ्या मागून एक एक जण पोहायला उतरत गेले. सर्वात मजा ही शुभमला सूर शिकवताना आली. एवढा प्रयत्न करून अर्धा तासाची मेहनत करूनही त्याचा सूर काय बरोबर गेला नाही.
असं आपण हे करू.
ए, ह्याची काळजी घ्या, तिथे नाही पडले पाहिजे.
वा, अजून तर किती जवळ आहे, मगाशी मारली होती मी याच्यात. ए, साईडून गेला बाई, साईडून गेला. ए, इकडे तरी बघूया, इकडे तरी बघूया.
माझी परफेक्ट होते, माझी परफेक्ट होते.
मजा मजा आहे.
ए, नाही मला दे रे आता.
ए, चौकानी थवा मार, चौकानी थवा. ए, पाच जण थवा मार, वरती करत.
अरे तू इथे येणारच ना, तिकडून मारून. मग मी इथे ऑर्डर
त्याला साईडला होता त्याला असा. हा, तिथंच मार.
पाणी
अरे एवढा नाही, साईडला कसा?
मग
काही वेळाने आम्ही पाण्यामध्ये चिप्पी टाकून ती सूर मारून आणण्याचा खेळ सुरू केला. या खेळामध्ये जर तुम्ही पाण्यात सूर मारून चिप्पी काढून आणली तर तुम्ही पोहण्यामध्ये पारंगत झाला असे समजले जाते.
लय लेट गेला.
भेटल भेटल.
नाही भेटणार.
भेटल.
चुकीचा गेला ना तो अँगल चुकीचा.
ते भेटली नाही, तो शोधतो.
नाही भेटली.
या बैलाला चिप्पी नाही भेटली. चिप्पी भेटली.
फायनली मला चिपी भेटली.
दाखव दाखव ती चिप्पी.
नाही हाय हातात काय त्याच्या.
ओके. टाक तू टाक.
गेली गेली गेली.
लय खाली गेली, दिसते खाली आता, लय खाली गेली.
अशी दोघं दिसते आता दिसणार नाही तर.
ओके. आणि हे karan Pawar त्यांचं हेकत आहे आणि karan Pawar काढण्यासाठी सज्ज आहे.
थांब थांब थांब.
कुठून अहो कुठून?
हा? लय खाली गेली.
नाही बरोबर आहे, बरोबर
भेटली भेटली, याला भेटली, याला पण भेटली.
नाही भेटली.
ती पण ती भेटत चिप्पी.
अगं, ए बापरे.
ती लवड्यात ती काय ती बाजू धावते ती बघ, तो दिली ती पण घेऊन गेला होता.
संकेत संकेत
हे आहेत काही आमचे पाण्याच्या आतून काढलेले व्हिडिओ. अशा निळाशार अशा पाण्याच्या विहिरीमध्ये पोहण्याचा आनंद मित्रांनो काय सांगू मी तुम्हाला.
करतो उडी मारताना.
काय माहिती मी मारतो टूप मध्ये.
काही जण आमचे मित्र हे नव्याने पोहण्यास शिकत होते, त्याच्यासाठी स्पेशल आम्ही ट्यूबचा वापर केलेला.
हा बघा, हा पोहणार ना पोहणारा माणूस, त्याला टूप लावून पोहायला लागतंय आणि त्याला बैलाला बघा तो बैल बैल अरमान बैल.
ना आम्ही परत नाही येणार.
एक दोन तीन. हमारा आहे का माझ्या उर्यावर बाबा?
आता पोरं एक ठिकाणी जमले असतील आणि मस्ती होणार नाही असं तर होणारच नाही.
हा सुका आहे घालायचं मला
तुला गरज काय होती? तुला गरज काय होती इथं घालायची?
अरे आता जायचं आहे.
आता कर अंघोळ, आता कर अंघोळ.
मला दाखव, मला दाखव, मला दाखव, मला दाखव.
अरे हा टाइमपास करतो अरमान यार. ठीक आहे तुम्ही. अरे दे ना बाबा, आम्ही कधी वाट बघतोय.
लवडा म्हणजे नाश्ता आणि व्हिडिओ काढून. मला लाव, मला काय
<laughs>
मी घेतले पहिले रात मी घेतला त्या ह्याने घेतला. आता तर लवकर होणार नाही. नको रे, त्या शेड मध्ये क्लिअर दिसतंय. ला, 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 ला. आता उडी मारतो. आता उडीच मारा लागेल.
ए शी,
का आता उडी नको मारू भेंडी, आता काय येणार? अरे माती लावला जरा.
तोच पाणी तिथे जातो,
अरे फिल्टर होऊन जातो बाबा.
तोच पाणी तिथे जातो.
एक प्रकारे हा सर रांगोळी करतोय. ए ए हा असं घे.
शक्तितुऱ्याचं गाणं लागलं आणि पोरं नाचणार नाही असं कधी होईल का? तर आम्ही असे वेडेवाकडे नाचतोय याचे कारण हे नाही की आम्हाला नाचता येत नाही, तर खाली दगड्या खूप टोचत होत्या त्यामुळे आम्ही असे नाचतोय.
हा असं नाही चल हा घ्या घ्या घे.
अरे जरा असं हात वर कर ना. हा.
ए,
ए, एक दोन तीन बोला, एक दोन तीन बोला. मी दुसरं असं वेगळा काहीतरी करतो रे.
काय
काय ना?
आता सुरुवात आहे, तर सुरुवात एक फेरी मारायची आमची.
पाठी हा
पहिला गाव पहिला पाठी.
लांब वा जरा, लांब वा.
काय चुकलो?
अशी चल विहिरीत उडी मारायला. लास्टला उड्या मारायला चल, विश्वाचा बोलतोय तुला तुझ्या मजा येईल. हा हा चला मग. समजलं? असाच उडी मारायचं, तीस सेकंद व्हायला आले आता. हा आता विश्वाचा उडी मारा. घे, घे, तिकडे तिकडे पाय हा, ह्याच्यावर चल. हा हा, चालेल चालेल, घे.
अशी काय अशी काय काय गौरी
हा ठेव ठेव, टाटा ठेव. हा हा घे घे, रात ठेव. हा इथं पण नाच बरोबर, पुढे पुढे उडी नको मारू, उडी नको मारू.
ए विहिरीवरती, विहिरीवर.
हा
अनिकेत नको जाऊ, अनिकेत नको जाऊ.
ठीक आहे, पुरं लावून मारू तो. ए तो स्पीकर स्पीकर शुभम शुभम स्पीकर इकडे.
होय ते तू नको येऊ.
या अनिकेत तू नको जाऊ, पडशील तू.
स्पीकर पण इकडे. हे असं घे.
तुझ्या गोट्या तुझ्या गोट्या धरला असते.
एकदा चाल, परत खाली जा. चल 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 चल, नाही, नाही, एक एक लास्ट. चल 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 चल, घे घे. भरली गागर रे. मार संकेत, मार.
या अनिश, अनिकेतला घे, अनिकेतला घे, या अनिकेतला घे.
मार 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 मार.
जाम टाइम झाला. अरे राज, जाम टाइम झाला.
ए, अरे राजला घे, ए राजला घे.
लागलं तो डोक्याला.
पुढील व्हिडिओत आम्ही घरामध्ये काय काय मजा केली, काय काय केलं हे सर्व दाखवण्यात आले. त्यामुळे पुढील व्हिडिओ बघण्यात विसरू नका.
मटण शिजल
हाडान दुखती अदाड सजनी रस्सा रसा वाढ.
निशाणा तुला दिसला ना.